शेतकऱ्यांना आपल्याला मोठी मदत करण्याची आवश्यकता. ची आढावा बैठक देखील घेतो आणि शेतीचं झालेलं नुकसान देखील प्रत्यक्ष बांधावर जाऊन पाहतो. मी आजही ते काम केलेलं आहे आणि तुम्हाला मी विश्वास देतो की या शेतकरी आपला बळीराजा आहे, हा आपला अन्नदाता आहे. या आतापर्यंत जेवढी कधी मदत शेतकऱ्याला झाली नव्हती तेवढी मदत हे आपलं शिवसेना भाजप युतीचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आन आनंदाची बातमी म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी असे सांगितले की शेतकऱ्यांना आतापर्यंत झालेली नसेल एवढी मदत आम्ही करणार आहोत. कोणकोणत्या योजनांची मदत आणि कोणत्या चार योजनांची मदत आता हे सरकार करणार आहे, आपण ते व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. परंतु त्याआधी आपण व्हिडिओचा आढावा घेऊ. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे साहेब यांनी असे सांगितले की आम्ही शेतकऱ्यांना म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी, अतिवृष्टी अनुदान, नुकसान भरपाई व त्याचप्रमाणे शेतकऱ्यांवर जर दुष्काळ आहे त्या दुष्काळी मदतसुद्धा करणार आहोत. तर मित्रांनो, कोणकोणत्या बँकांची कर्जमाफी होणार आहे आणि कोणकोणत्या भागात ही अतिवृष्टीचे पैसे आता जमा होणार आहे, त्याचप्रमाणे दुष्काळी पैसे किती दिवसात आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, ही संपूर्ण माहिती त्यांनी सांगितली आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या सर्व प्रश्नांची
चालायला रस्ता नव्हता, दोन्ही रस्ते फुल होते, मुंगीलाही शिरायला वाव नव्हता, अशी गर्दी या ठिकाणी मला पाहायला मिळाली. आणि म्हणून मी जास्त आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. या भागामध्ये आज आपण गेल्या अनेक वर्ष संतोषच्या बरोबर काम करताय. बाकी मी राजकारणावर जास्ती आज बोलू इच्छित नाही. आज या राज्यामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सर्वसामान्यांचं सरकार आलेलं आहे. सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मगाशी हेमंत पाटील म्हणाले, केंद्र सरकारचं देखील आपल्याला पाठबळ आहे. हो, मला आनंद आहे, मला समाधान आहे की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब म्हणाले, इस राज्य को आगे बढ़ाओ, इस राज्य की प्रगति करो, इस राज्य को विकास की ओर लेके जाओ, कुछ भी आपको कमी नहीं होगी. केंद्र सरकार इस आपके राज्य के पीछे पूरी ताकत से खड़ा है. गृहमंत्री महोदयांनी देखील, ज्यांच्याकडे सहकार खातं आहे, त्याने देखील सांगितलंय की या राज्याला विकासासाठी काही कमी पडू देणार नाही. आणि म्हणून राज्य आणि केंद्र सरकार मिळून हे डबल इंजिनचं सरकार आहे. मी काल नीती आयोगाच्या बैठकीत होतो. हजारो कोटींचे प्रस्ताव आपण केंद्र सरकारला पाठवलेत आणि मला विश्वास आहे की राज्याचे प्रस्ताव केंद्र सरकार मान्य करेल आणि आपल्या राज्याला मोठी मदत त्या माध्यमातून होईल, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. यामध्ये मगाशी हेमंत पाटील म्हणाले, संतोष बांगर म्हणाले की या भागामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे, या शेतकऱ्यांना आपल्याला मोठी मदत करण्याची आवश्यकता. मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितोय. मी येताना देखील शेतीचं झालेलं नुकसान पाहिलंय. मी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो त्या ठिकाणी सर्व विभागाची आढावा बैठक देखील घेतो आणि शेतीचं झालेलं नुकसान देखील प्रत्यक्ष बांधावर जाऊन पाहतो. मी आजही ते काम केलेलं आहे आणि तुम्हाला मी विश्वास देतो की या शेतकरी आपला बळीराजा आहे, हा आपला अन्नदाता आहे. या यासाठी त्याचं या अतिवृष्टीमध्ये झालेलं जे नुकसान आहे, आतापर्यंत जेवढी कधी मदत शेतकऱ्याला झाली नव्हती तेवढी मदत हे आपलं शिवसेना भाजप युतीचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास आपल्याला मी या ठिकाणी देऊ इच्छितो. त्याचबरोबर आपल्याला जे काही आज आपण काही मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत, शेळी मेंढी विकास महामंडळाचं कार्यालय या ठिकाणी आपला कळमनुरीमध्ये शेळी मेंढी विकास महामंडळाचं कार्यालय मोठ्या प्रमाणावर आपले धनगर समाज बांधव या ठिकाणी राहतात. मी नक्की या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घेईन आणि जे सर्वसामान्य लोकांना पाहिजे, जे सर्वसामान्य लोकांच्या सोयीचं आहे, हे राज्य सर्वसामान्यांचं न्याय देणारं सरकार आहे, त्यामुळे ते देखील आपल्याला दिलं जाईल. या ठिकाणी लक्ष्मण लमानदेव या ठिकाणी बंजारा समाजाचं दैवत जे आहे त्याला पाच कोटी रुपये मागणी केली, ती पाच कोटी रुपयाचा निर्णय या ठिकाणी मी जाहीर करतोय. आदिवासी भवन कळमनुरी या ठिकाणी निधीची आवश्यकता आहे. आकडा नाही दिला तुम्ही तर.
बरं ठीक आहे, त्याला लागणारा जो निधी आहे तो पाच कोटी रुपयाचा निधी देखील या आदिवासी समाजाच्या याला दिला जाईल. विपश्यना भटक्या विमुक्त समाजाला जे काय पाहिजे तेही मागा तुम्ही. सर्व समाज आपले आहेत, सर्व विभाग आपले आहेत. विपश्यना केंद्राच्या संदर्भात देखील त्यांची मागणी आहे, त्या केंद्रासाठी देखील निधी दिला जाईल, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितोय. औंढा नागनाथ तीर्थक्षेत्रासाठी देखील आधी त्यांनी काही जाहीर कोणी केला असेल मला माहीत नाही, परंतु मी संबंधित विभागाशी बोलून जे जे काही त्या ठिकाणी करावं लागेल त्या विकासा तीर्थक्षेत्र विकासासाठी ते केलं जाईल. आता तातडीने तुम्हाला सहा कोटी मंजूर केलाय का? नाही, जो काही निधी त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकासासाठी लागेल ते सरकार कुठेही मागे पुढे बघणार नाही, तो निधी या ठिकाणी दिला जाईल. शेवटी आपल्याला त्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण हे सगळं कामं करतोय. कळमनुरी शहराकरता चौपदरीकरणाचं एक आपली मागणी आहे रस्त्याची, ती देखील या ठिकाणी आपल्याला त्या वाहतूक कोंडीतून त्याला लोकांना दिलासा मिळेल, तर नक्की या बाबतीमध्ये देखील सकारात्मक भूमिका घेतली जाईल. ग्रामीण रस्त्यांसाठी देखील जो निधी आवश्यक आहे त्याचा तुम्ही प्रस्ताव माझ्याकडे द्या, त्याचा देखील आपण या पूर्णपणे शेवटी रस्ते आपल्याला चांगले करायचे आहेत. मी कालच आमची बैठक झाली, आज देखील बैठक झाली. शहरी भागाबरोबर ग्रामीण भागातले रस्ते देखील चांगले असले पाहिजे याचा देखील निर्णय आम्ही घेतोय. आणि खऱ्या अर्थाने हे सरकार अगदी खेड्यापाड्या वाड्या वस्त्या ग्रामीण भागापर्यंत विकास गंगा नेणारं सरकार आहे. त्यामुळे तुम्ही खा काळजी करू नका. खासदार हेमंत पाटील यांनी देखील या ठिकाणी दुष्काळाच्या बाबतीमध्ये भाष्य केलंय, त्या बाबतीत मी बोललेलोच आहे. हळदीसाठी देखील हळद संशोधन केंद्र हिंदू हृदय.